मित्रांनो, खूप छान मैदान झाला. आई ओवलू माता प्रसन्न यात्रेनिमित्त नंदराजशेठ मुंगाजी यांनी आज पुन्हा एकदा मैदान घेतला आणि आजच्या मैदानामध्ये पुन्हा त्यांचा जेलर एक चांगला एक इतिहास रचला आहे. आपण विचारूया आपले प्रसिद्ध गाडा मालक आणि बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष नंदराजशेठ मुंगाजी यांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज छान पुन्हा तोच पैरा घडवून आणला. कानाशेठ पाटील तुमच्या बाजूलाच बसले आहेत, त्यांची पण मुलाखत झाली. पैरा महबूब आणि जेलर पुन्हा केला आणि मागचा एक मैदान झाला तिथं पण इतिहास आणि आज पण इतिहास. जेलरबद्दल काय बोलाल?
आई ओवळू माता यात्रेनिमित्ताने आज जो ओवळ्याचा मैदान होता तिथे खऱ्या अर्थानं जेलर बैलाला पहिल्यांदा पैराच भेटत नव्हता आम्हाला, पण काना शेठ आणि दीपक शेठनी फोन केला मी, ते ताबडतोब आम्हाला सांगितलं का आपण पैरा नियोजन आमच्या पद्धतीने करू, कुठला बैल टाकायचा तो आम्ही टाकू. मी त्यांच्या नियोजनाचा सोपवला, तुम्ही तुमच्या पद्धतीने खेळा, मी फक्त बैल आणील, तुम्ही कसं खेळा तर त्या पद्धतीने खेळा. खऱ्या अर्थानं आज MPवरून जो डोंगरिया बैल आला होता आणि ती शर्यत आमच्यावर जो नाव फिरवला तर लोकांचा म्हणजे सट्टाबाजूर जे आहेत ते इकडे उलटसुलट करीत होते, पण आपण आई देवीची कृपा ओळू मातेची तिचा पूर्ण आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाने आज या ओवळ्याच्या मध्ये मध्ये खऱ्या अर्थानं महबूब आणि जेलर याने एक इतिहास घडवलेला आहे.
या ओल्याचं मैदान नक्कीच जेव्हा नाव घेतलं जातो ना तर महबूबचं नाव घेतलं जातो. आता याच्या पुढे जेव्हा पण ओल्याच्या मातीचा जो मैदान होईल ना तर नक्कीच जेलर आणि महबूब ही गाडी पळालेली लोक आठवणीत ठेवतील. आणि जो नियोजन केला, ज्या वेळेला महबूबची गाडी वर चढली त्यावेळेला सर्वांचा एकच म्हणणं होता की आज सुद्धा महबूब पैरा आणि जेलर ही गाडी पळणार आहे. काय बोलाल? म्हणजे प्रेक्षकांची चर्चा झाली होती सकाळी इथे गाडी चढली तेव्हा महबूब.
प्रत्येकाला माहीतच होता का 100% महबूब आणि जेलरच असेल. मला वारंवार विचारित पैरा कुठला, तर पैरा आम्ही काना शेठ आणि दीपक शेठनी ठरवलेलाच होता का तीच गाडी आपण पुन्हा हाकलाची मैदानामध्ये आपण नाव बिंजोर द्यायचा. मी काना शेठला सांगितला बिंजोर नाव द्या. बिंजोर नाव दिल्यानंतर आपले मित्र आहेत आकाश राऊत, त्याने आमच्यावर नाव फिरवला तर त्याने येऊन मी मिठी मारली, या भावानं पण मिठी मारली. चारी बैलं आपली जाईल, बैलांचं काम बैल करतील. हा ओवळ्याचा मैदान आहे, पण एक इतिहासामध्ये नोंद झाली का दोन्ही मैदाना जलरने आणि महबूबने गाजवली.
गाजवली.
आज खऱ्या अर्थानं आमचा ड्रायव्हर गेल्या पाला वेगळा होता आणि आमचा हक्काचा माणूस बाबू ड्रायव्हर तो बसला तेव्हा आम्हाला माहीत आहे का त्याला जेलरची माहिती आहे का जेलर कसा पळवायचा काय नाही.
बाबू.
थोडासा मधीन पब्लिकला जेलरनी जो बॅनर होता तिथं थोडा अंग मारला तिथं रशिकेशीची शर्यत होती. मी झेंड्यावर होतो, मी आकाश राऊतना बोललो शर्यत काट्याची टक्कर चालली, परंतु तिथं थोडा झाला पुन्हा बैलांनी जो स्पीड घेतला तिथं धाग्यावर आम्ही शर्यत मारली जेलरने आणि महबूबने.
आणि नक्कीच मला वाटतं महबूबची ज्या वेळेला पण मला वाटतं जी शर्यत आहे ती पेंडिंगला राहते ना, तर पेंडिंगची शर्यत ही महबूबच्या नावावरच होते. मी भरपूर मैदानामध्ये बघितले आहेत. काय बोलाल तुम्ही, एक पेंडिंगचा निकाल होता आजचा पण.
आज खऱ्या अर्थानं महबूब बोलल्यानंतर आज किती वर्ष महबूब पळतो, एक त्याचा नाव आहे. मथुरशी किती वेळा त्यांनी शर्यती केल्या, आज जेलरशी लगातार दोन शर्यती मोठ्या केल्या, म्हणजे नावारूपाला केल्या. आणि खरोखरच महबूब पेंडिंगला निर्णय कोणाला देत नाही, तो धागेवर तर काही जीवाचं नाव शिवा ठेवतो पण तो धागा मारतो. हे खरोखरच महबूब, किती महबूबला आपण बोललो तरी आम्ही कमी पडू, कारण महबूब म्हातारा माणूस बोलतात लोक. अरे मग म्हातारा, त्याला पूर्ण अभ्यास आहे, त्यांनी इतिहास घडवलेला आहे आणि त्याने आज ववल्याच्या अड्ड्यामध्ये खरोखरच महबूबने इतिहास घडवलेला आहे.
जसा महबूबने इतिहास घडवलेला आहे, तर जेलरकडे तुमचं काय म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन आहे का? तुमच्या दावणीला जो जेलर पळतोय, आज दोन गाड्यामध्ये चांगला असा इतिहास घडला, तर त्याचा भविष्य कसा बघता तुम्ही?
खऱ्या अर्थानं जेलर हा माझ्या गोट्यामध्ये आल्यापासून मला जसं माझा मुलगा आहे त्या पद्धतीने त्याच्यावर मी विश्वास ठेवतो का तो आता माझं नाव लौकिक करतोच. त्याला खाय प्यायला लागेल ते आमची पोरं सकाळपासून खायला घेतात का मारीत नाही काय नाही, एकदम शांत स्वभावाचा आहे. आणि खरोखरच त्यांनी पुढची वाटचाल त्याच्या गळ्यामध्ये वडील आहेत न वडिलांना साथ देऊन आपण चांगला आपण या पाणी परस्तवर इतिहास घडवीत राहू अशी त्याची इच्छा आहे. तो स्वतः जेलर करून दाखवणार आहे.
बरोबर आहे. आणि कान्हाशेठ पाटीलबद्दल काय बोला, खरोखर एक दिलदार मनाचा राजा म्हणून त्याची ओळख आहे. बाजूला आतिश दादा पण बसले आहेत. खरोखर आज बघा तुमच्या भागातले जे सर्व गाडा मालक होते उपस्थित राहिले, बैलगाडा संघटने सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार सर्व उपस्थित आणि तुमच्या विनंतीला मान देऊन स्टेजवर त्यांचा सन्मान सुद्धा झाला. काय बोलत?
खरोखरच जो माझ्यावर ठाणा रायगड पालघर मुंबई सेवाभावी संस्थेची पदाधिकाऱ्यांचा जो विश्वास आहे तो विश्वास खऱ्या अर्थाने आज सार्थ झाला. सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सेक्रेटरी, खजिनदार, पनवेल तालुक्यातले अध्यक्ष अतिशबाई आणि काना शेठ, दीपक शेठ आणि सर्व खानावकर साहेब एवढा मला ते सपोर्ट केला का तुम्ही बिंदास राहा, आपला मैदान चांगल्या प्रकारे होईल. कारण हा मैदान खेळ आहे, या अतिशय उन्हातान्हात खेळ करायचा असतो. जे आमची मंडळी रास आहे पण ते क्रिकेटमध्ये एन्जॉय करतात, डे नाईटच्या मॅचेस खेळतात, त्यांना उन्हाचा धाक आहे, ते जरा आतमध्ये यायला घाबरतो. पण माझी तब्येत जरा डाऊन होती तरी पण मी विचार करा गाड्या लेट सोडतात, मी सुट्टीवर गेलो, फटाफट गाड्या सोडल्या, एक 5-25 गाड्या राहिल्या, पण या राहायला नाही पाहिजे होत्या. ती चुकी आपला ड्रायव्हर योच पाहिजे तोच पाहिजे असा विचार करतात, त्यामुळे त्या गाड्या लेट झाल्या. नाही तर योग्य रीतीने आज मला कमिटीने चांगला सहकार्य केला ना. खरोखर सर्व या म्हणा आता रात्रभर तर तो व्हॉट्सअप चालूच राहणार, पण त्यांचा मला समाधान वाटतो. ठाणा रायगड पालघरचे सर्व आपले जे पदाधिकारी आहेत हे खऱ्या अर्थानं या छकडे शोकिकांना, बैलगाड्या मालकांना न्याय देण्याचं काम करीत आहे आणि अतिशय शिस्तबद्दल आपली कमिटी आहे. कोणावर अत्याचार होऊन देत नाही आणि योग्य ते निर्णय देतात, कोणाला भांडण तंडत करून देत नाही. म्हणून असाच सहकार्य जर प्रत्येक आपल्या कमिटीला जर आपल्या बैल मालकांनी दिला तर अनेक वेगळ्या पद्धतीने आपण शर्यतींचा खेळ करू.
नक्कीच आता भरपूर सारी मैदानं मुंबईला येतील, नक्कीच प्रत्येकाला आवड राहते ते ओले मैदानाची. आता पुढचं काही नियोजन ओले मैदानाचं?
नाही नाही, खरोखरच आई गावडीच्या ओलू मातेच्या निमित्ताने दोन मैदान आम्ही डिक्लेअर केले होते.
त्यात मी खरोखर माझी जीवाची बाजी लावून मी मेहनत केली, उन्हातानात राहून जरा नियोजन कोण बोला फाटीमध्ये प्रॉब्लेम आहे, ती कालचे काल आम्ही आतिश भाई आणि घेऊन ती फाटी रिसर केली, ग्रिल आहे ती ग्रिल आतमध्ये घेऊन योग्य रीती आज गाड्यांचा काही कुठे गालबोट असं झालं नाही, एकदम शिस्तबद्दल अशा शर्यती झाल्या. आणि खरोखरच मी प्रेक्षकांचं, आमच्या कमिटीचं आणि धंदावाल्यांचं, सर्व सट्टेबाजुरांचं मी सर्वांचं मी खऱ्या अर्थाने आभार मानतो. असा मला तुम्ही सहकार्य केलात तर पुढच्या वर्षी शर्यतीचं आयोजन करू. आता आमची ताकद नाही, कमिटी सांगतो आपण कमिटीतर्फे मैदान एक ओवल्याला लावू, पण मी सांगला मला तुम्ही बक्षीस दिली तर मी आता अड्डा घेणार नाही, जाम त्रास होतो, उन्हाचा त्रास आहे, मगाशी म्हणून मी त्यांना सांगितलं.
बरोबर आहे. बाबू ड्रायव्हर विषयी काय बोलाल दोन शब्द?
बाबू ड्रायव्हर जवळजवळ आमच्या बाया आता गेल्या वर्षी KGF आणि बलमा सतत आमचा तो ड्रायव्हरच तसा आहे का त्याला अनुभव आहे बैलांचा, बैला कुठे उठवायची कुठे हे करायची. तर एक तुर्ब्याचा वादल गेल्या वर्षी पण असाच मे महिन्याच्या एंडिंगला आम्ही एक फटक्याने इतिहास घडवला, तसं आता वादलनी जसा इतिहास घडवला तसं आता जेलर आणि महबूब यामध्ये दोन्ही नावारूपाला आमच्या शर्यती झाल्या. आज खऱ्या अर्थानं माझ्या डोळ्यात मगाशी अश्रू आलं, तर मला एवढा हे वाटला, मी मिठी मारली आकाशरावच्या भावाला पण, पण ते चारही बैला आमची होती, आम्ही भाऊ भाऊमध्ये शर्यत केली. ज्या वेळेला डोंगराचं नाव आहे, मध्य प्रदेशवरून जर बैल येतोय आणि तो इथे चांगला गुलाल पडतो ना, आज रंगदैवत आहे, कोणाच्या गळ्यात माल गुलाल अंगावर पडेल ते सांगू शकत नाही, पण आज आई आदिमाया शक्ती म्हणजे ओलो माता, तिचा माझ्यावर आशीर्वाद आहे, ते अर्थानं आज महबूब आणि जेलरने आमच्यावर गुलाल टाकलेला आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि कुठेतरी मागचा एक ओल्याचा मैदान झाला, तिथं मला वाटतं जो डोंगरी आहे याचं नाव अपराजित राहिला आणि तुम्ही सन्मानसुद्धा केला त्याचा. बघा, नाव बिंजोला राहिल्यानंतर एक आयोजक असून तुम्ही एक सन्मान केला, कुठेतरी त्या रीलसुद्धा खूप प्रसिद्ध झाल्या. बघा, आज बैल येतोय मैदानामध्ये, त्याचं नाव राहतो बिंजरला, त्याच्यानंतर सन्मान होतोय, तर तुमचा पण खूप कौतुक व्हायला पाहिजे. आणि खरोखर मुंबईला एक चांगले असं आयोजक तुम्ही लाभलेत. गाडा मालकांविषयी काय बोलाल दोन शब्द जाता आता?
खरोखरच आज जे गाडी मालक आहेत, ओवळ्याचं नाव आणि नंदराज मुंगाजी आयोजक बोलल्यानंतर कुठे काय कार्यक्रम असू दे ते ओवळ्याच्या मैदानामध्ये त्यांना माहीत आहे. आयोजन नियोजन करण्याची त्यांच्यात ताकद आहे, हिंमत आहे. कोणालाही म्हणजे मी रागाच्या भरात बोलतो का बाबा मला कंट्रोल करा, तुम्ही कंट्रोल करा, मी हात जोडून सर्वांना विनंती करतो. जर असं सहकार्य जर करीत राहिलं तर पुढच्या वर्षी आम्ही आयोजन करू. मी गावाच्या वतीनं, मी एक आयोजक म्हणून नाही, मी गावाच्या वतीनं मोठा मैदान पुढच्या वर्षी आम्ही घडवू. पण एक इतिहासामध्ये अशी नोंद झाली पाहिजे, कारण या उन्हातान्हात राहतात पब्लिक, त्यांच्यासाठी कुठेतरी सावलीची छाया कशी पडली पाहिजे त्यासाठी सुद्धा छोटे छोटे असं मांडव त्या साईडला या साईडला या पुढे आम्ही करायचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर आहे. बरोबर.
आणि शांततेच्या मार्गाने प्रेक्षक सावलीमध्ये बसलं तो आम्हाला आशीर्वाद भेटणार आहे.
बरोबर आहे. आणि जाता तर शेवटचा प्रश्न घेतो. आता जे आपले मुंबईला जे खूप वातावरणामध्ये बदल झाला आहे, खूप गरमी आली चालू आहे, तर गाडा मालकांनी बैलांचा आपल्या कसा सांभाळ करावा किंवा काय नियोजन असावं, तुमच्या माध्यमातून दोन शब्द काय बोलाल?
खरोखरच प्रत्येक गाडी मालकाने आपला बैल म्हणजे आपला मुलगा, त्या पद्धतीने त्याला सावलीची जे आपण भारतीय ते मांडव घालतात, प्रत्येकाने मांडव घालून आपली बैला सावलीत राहिली पाहिजे. आताचं वातावरण 2 महिने आहेत, त्यामध्ये गरम वातावरण असतो, त्यामुळे प्रत्येक छकडे मालकांनी आपला मांडव आपल्या बैलाला घालायलाच पाहिजे. कुठेही शर्ती असू द्या, मांडव घालून त्याला सावलीची छाया दिली पाहिजे. त्याला पाण्याचा बॉटल 1-2 तासात तरी पाजायला पाहिजे, म्हणजे त्याची शांती राहिली पाहिजे. हा मुका प्राणी आहे, त्याला बोलता येत नाही, म्हणून त्याला 2 तासात तरी पाण्याची बाटली पाजून त्याला थंड असा ठेवायला पाहिजे.
बरोबर आहे. चला तर जास्त वेळ नाही घेत, कारण सर्वांना आता विश्रांती झाली झाला. आज जो गुलाल झाला खरोखर छान गुलाल झाला आणि कायम तुमची गाडी पलावी आणि असंच गुलाल व्हावा. माझ्या चॅनलकडून नेहमी तुम्हाला शुभेच्छा असतील.
खऱ्या अर्थानं तुम्ही आमची मुलाखत घेता MM VAYLE तुमच्या चॅनलचे खूप खूप तुम्हाला चॅनलला मी शुभेच्छा देतो. तुम्ही प्रत्येक बैल मालकाचं मुलाखत घेतात. आज आमची कमिटी आहे इथे बसले बघा, अतिश भाई आमचा आहे चिंचपाडचा, कालपासून आमच्या इथे अड्ड्यामध्ये काय करायचं काय नाही, खानाव करायचं सगळ्यांना आम्ही सांगला. आपण रायगड नव्हे ठाण्याने सर्व आपण भाऊ भाऊ आहोत.
बरोबर आहे,
आज आकाश राऊत हे आम्ही भावासारखं आहोत, आम्ही मिठ्ठ्या मेडल्या त्यांना काय व्हायचं त्या कोणाचं तरी एकामध्ये गळ्यांमध्ये बैला जिंकली, चारी बैला आपले आहेत.
बरोबर.
पण आज जेलर आणि महबूब, काना शेठ, दीपक शेठ, आमचे सर्व नियोजन आयोजक याही मला चांगल्या प्रकारे आमच्या कमिटीने सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचे शतश ऋणी आहेत. असाच मला तुम्ही सहकार्य करीत राहा, सदैव मी तुमच्या खंबीरपणाने पाठी राहील.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.